तर आज मस्त चमचमीत पावभाजी केलेली आहे. संडे स्पेशल पावभाजीचा नाश्ता. मिस्टर होडावडेकर बऱ्याच दिवसानंतर दिसत आहेत तुम्हाला. तर चला दोघांनी मिळून केलं, त्यामुळे पटापटापटा झालेला आहे. तर मस्त चमचमीत अशी pavbhaji. Praise the Lord. Happy life with रितूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. बऱ्याच महिन्यानंतर मिस्टर होडावडेकर दिसत आहेत. तर आज आम्ही मस्त संडे स्पेशल चमचमीत पावभाजी बनवत आहोत. तर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक दोन तीन तीन चमचे तेल आणि बटर घातलेलं आहे. तर पावभाजीमध्ये बटर बिनधास्त घालायचं, म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीवर आहे. यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळेस पावभाजीची रेसिपी बघितलेली आहे, फक्त आज आम्ही दोघे जोडीने मिळून पावभाजी बनवतोय. तर मधल्या डिशमध्ये पावभाजी मसाला वगैरे ऑलरेडी काढून ठेवलेला आहे. आणि हे बघा, मिरची पावडर संपली आणि आता आशू झोपलेला आहे, दुकानला तो जाणार नाही. पप्पा गेलेत प्रेयरला, म्हणजे खालीच चर्चमध्ये प्रेयर करतायत, नाही ते पप्पा आता दुकानला वगैरे इकडे तिकडे म्हणजे जवळच्या जवळ जाऊ शकतात. तर म्हटलं आयडिया केली, मिरच्या होत्या. तर ज्यावेळेस असं इमर्जन्सी असेल ना, झटपट आपण मिरच्या मिक्सरला फिरवून मिरची पूड करू शकतो घरच्या घरी. तर थोड्या प्रमाणात असतील ना तर मिरच्या नेहमी फ्रीजमध्ये ठेवायच्या, त्यामुळे मस्त अशा कुरकुरीत होतात मिरच्या आणि छान व्यवस्थित पावडर होते, म्हणजे चिवट होत नाहीत. बाहेर ठेवला की मिरच्या कशा नरम पडतात. तर तेल बटर तापल्यानंतर बारीक चिरलेले दोन कांदे टाकलेले आहेत, त्यामध्ये मीठ टाकलं, त्यामुळे कांदा पटकन भाजतो. इकडे भाज्या सगळ्या आधी शिजवून घेतलेल्या आहेत. तो तो व्हिडिओ काय बनवता आला नाही, यापूर्वी मी बऱ्याच वेळेस पावभाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल असं होतं की बऱ्याच महिन्यानंतर जोडीने काहीतरी करत होतो आणि त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत देखील शेअर करूयात, कारण या धावपळीच्या जीवनामध्ये एकमेकांना वेळ देणं खरंच खूप कठीण झालं आहे, पण आहे तो वेळ एकमेकांना द्यायचा. तर हे बघा, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये झटकेपट मिरची पावडर तयार आहे ताजी ताजी. तर फ्लॉवर, वाटाणा, बटाटा आणि टोमॅटो मीठ घालून छान शिजवून घेतलेलं आहे. तर ते शशीना सांगत होते खूप असं वाफाळतं गरम आहे, व्यवस्थित स्मॅश करा नाही तर तोंडावर वगैरे उडेल. तर ट्रेनिंग देणं सुरू आहे. तर एकटीने नेहमीच करते, पण आज म्हटलं शशींनाही शिकवूयात. तर शशींना बऱ्यापैकी स्वयंपाक बनवता येतो, तर पोट भरेल इतकं त्यांना शिकवलेलं आहे. सुरुवातीला थोडंफार त्यांना येत होतं, पण त्याच्यानंतर आणखी भर मी त्यांना शिकवलेलं आहे.
तर भाजी तिकडे स्मॅश होते, इकडे कांदा छान परततोय, तोपर्यंत तवा ठेवलाय आणि पटकन म्हटलं पाव भाजून घेऊयात. तर प्रत्येकाने किचनचं काम दोघांनी देखील सांभाळायला पाहिजे, अगदी सगळंच नाही पण जिथे शक्य तिथे तरी केलं पाहिजे. तर शशींचं कसं असतं ना, सगळ्या गोष्टी मूडवर असतात, तर त्यांच्या मनात असेल ना तर अगदी सगळी मदत करतात. तर तव्यावर तवा तिकडे गरम करायला ठेवलेला आहे, तव्यावर थोडं बटर टाकलं आहे, भाज्या छान स्मॅश करून घेतल्या आणि नाही ना म्हणता म्हणता पावभाजीचा चटका यांना बसलेला आहेच. पण जसं म्हणतात ना, संसारा संसार आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तसं आधी हाताला चटके मग मिळते पावभाजी असं झालंय. तर हसत खेळत आनंदात सुखदुःख सगळ्या गोष्टी फेस करत संसार करायचा आणि हेच आयुष्य आहे. तर कांदा चांगला परततोय, तर या साईडला जरा कढईत कधी कधी दिसत नाही, त्यामुळे थोडा जास्तच ब्राऊन झाला तो, तर बाकी व्यवस्थित भाजलेला. आणि आलं लसूण पेस्ट वगैरे ना करून ठेवते, ते खरंच खूप सोपं पडतं. तर एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर ही जी कुकरमधली पावभाजी असते ना, इतकी शॉर्टकट आहे आणि अगदी झटपट बनते, अजिबात वेळ लागत नाही. अगदी किलो दोन किलोची करा, पाच किलोची करा, नाहीतर कितीही करा, अगदी शंभर माणसांची देखील पावभाजी झटपट बनवता येते. सगळ्या भाज्या मीठ घालून शिजवून घ्यायचं. तर डायरेक्ट कांदा घालून भाजी फोडणी देखील टाकता येते, दोन्ही पद्धतीने बनवू शकता. पण ते एक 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 असं करून प्रोफेशनली बनवायचं म्हटलं ना, त्यामध्ये खूप वेळ जातो. त्यापेक्षा अशी पावभाजी बनवून बघा. तर इकडे बघा ट्रेनिंग पण सुरू आहे. तर पावभाजी म्हटलं की ते मस्त लोणी लावून पाव असे छान परतून घ्यायचे, मस्त असे भाजले ना कुरकुरीत छान लागतात ते. तर कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि आता ही मिरची पावडर जी मस्त ताजी ताजी केलेली. तर स्वयंपाक बनवताना प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, खूप साऱ्या टिप्स ह्या अनुभवायला भेटतात. आणि हे बघा पावभाजी मसाला देखील टाकला. तर हा काय घरगुती नाही आहे, विकतचाच पावभाजी मसाला होता, फक्त ऐन टायमाला गोंधळ होते त्यामुळे आधीच मी कट करून प्लेटमध्ये ठेवलं होतं. तर पाव एका साईडने चांगले भाजून घेतलेले आहेत, दुसऱ्या बाजूने देखील छान असे बटर लावून भाजून घ्यायचे. आणि बघा कढई भरून भाजी झालेली आहे. तर भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं, म्हणजे हव्या त्या कन्सिस्टन्सीची भाजी होते. तर ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, तर जसजशी ती शिजेल ना, उकळी येईल तशी भाजी व्यवस्थित होते. तर प्रत्येकाला म्हणजे कोणाला एकदम घट्ट भाजी आवडते, कोणाला अगदी पातळ, तर ही मध्यम आहे अगदी व्यवस्थित, म्हणजे पाव बुडून व्यवस्थित खाता येते. तर रंगही छान आलाय.
जर असा मस्त लाल लाल भडक रंग हवा असेल ना तर बीट घालायचं शिजताना भाज्यांसोबत, म्हणजे आणखी छान लाल रंग येतो. काही काही जण बीटाची प्युरी करून देखील घालतात, म्हणजे बीट उकडून घेऊन ते मिक्सरला वाटून ते देखील एक दोन चमचे घालतात. पण काही नाही, इथेही सुंदर कलर आलेला आहे जितका हवा तितका. तर बाकी एक्स्ट्रा काही घालायचं नाही. पावभाजी मसाला, थोडी मिरची पावडर. तर मी बऱ्याच वेळेस मिरची पावडर नसेल ना, मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी देखील घालते, कारण त्यामध्ये काय मिरची पावडर, गरम मसाले आणि आलं लसूण आणि कोथिंबीर वगैरे आधीच असतं, त्यामुळे चव छान लागते. तर बऱ्याच दिवसानंतर यांच्यासोबत स्वयंपाक बनवते किंवा एखादा व्हिडिओ शेअर करते. तर स्वयंपाक बनवणं हे एक निमित्त आहे, पण हल्ली या मोबाईलच्या जगामध्ये, धावपळीच्या जगामध्ये एकमेकांना एका घरात जरी राहणारे असतील ना तर वेळ देता येत नाही. तर ही एक छान आयडिया आहे. तर आपल्या घरातल्या कामामध्ये किंवा एखादी काहीतरी पदार्थ बनवत असताना, काहीतरी करत असताना जर एकमेकांनी मिळून एकमेकांना साथ दिली ना तर तितका वेळ एकमेकांसोबत घालवता येतो, बोलणं होतं, छान सहवास लाभतो एकमेकांचा. तर आता खरंच आणि आपलं अनुकरण करून आपली मुलं देखील तेच शिकत असतात, तेच बघत असतात. त्यांच्यामध्ये म्हणजे फॅमिली, नातं, प्रेम, प्रीती याविषयी म्हणजे आपण एक उदाहरण सेट करून द्यायचं. तर आताचं जे जग आहे धावपळीचं किंवा आत्ताची जी परिस्थिती आहे ना, त्यामध्ये कोणतंही नातं टिकणं, टिकवणं खरंच खूप कठीण झालेलं आहे. धावपळ कितीही असू दे, पण जो वेळ मिळतो त्यामध्ये एकमेकांना आपण समजून घेतला आणि वेळ दिला तर बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. त्यामुळे छोटासा प्रयत्न असतो हा की आमच्या व्हिडिओमधून तो एक मेसेज द्यायचा. तर जसं मी सांगितलं, दहा ते बारा मिनटाच्या, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटाच्या व्हिडिओमध्ये एखाद्याचं आयुष्य पण पूर्णपणे ओळखू शकत नाही किंवा अंदाज लावू शकत नाही. पण त्या दहा पंधरा मिनटामध्ये काहीतरी तुम्हाला शिकता आलं तर व्हिडिओ बनवल्याचं म्हणजे सार्थक आहे किंवा म्हणजे समाधान असतं मला. तर आयुष्य एकाच नजरेतून नाही बघायचं, तर आपण बदलण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्या गोष्टी बदलतात, चढ उतार प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात. तर जो क्षण आहे, जे दिवस आहेत ते आनंदाने जगायचे, आपण आनंदी राहायचं आणि इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. बाकी परमेश्वर प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृतीप्रमाणे आणि काय म्हणतात श्रमाप्रमाणे प्रतिफळ देतच असतो. तर बघा पावभाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. ब्रेडही छान म्हणजे पावही छान भाजून होत आहेत. मध्ये चहा ठेवलेले आहे. इकडे कांदा आणि लिंबू, कारण कांदा लिंबूशिवाय पावभाजीला चव नाही. लिंबू तर पाहिजेच पाहिजे. कांदा आपला कोणाला हवा नको त्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर कोणाची छोटी मोठी पार्टी असेल किंवा घरी कोण येणार असतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे. झटपट आपले पावभाजी करून ठेवली, हवी तशी गरम केली, पाव भाजले की झालं. मी कांदा चिरत होते त्यामुळे यांना सांगितलं की तुम्हीच चहामध्ये दूध वगैरे जरा होता.
तर बरेच लोक विचारत होते की इतके दिवस झाले मिस्टर दिसत नाही आहेत, कुठे गेलेत, काय गेलेत, आशूही नव्हता. तर आशूची जशी सुट्टी संपली तशी यांची पण सुट्टी संपली असं म्हणायला हरकत नाही. तर चला आता रुटीन रेग्युलर सुरू झालेलं आहे, आशूची स्कूल सुरू झालेली आहे, तर जबाबदाऱ्या तर वाढतातच. सुट्टीत कसं जरा रिलॅक्स असतं, त्यामुळे मुलांची शाळा सुरू झाल्यानंतर ना अगदी सुरुवातीपासून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं अभ्यासाच्या बाबतीत, म्हणजे अभ्यास पूर्ण करतायत की नाही, रोजचा दिलेला रोज अभ्यास जर त्यांच्याकडून करून घेतला ना आपण तर आपल्यालाही बरं पडतं आणि मुलांनाही बरं पडतं. व्हिडिओला आधीमध्ये गॅप असतो पण तरीही तुमचं खूप छान प्रेम सपोर्ट भेटतोय. तुमच्या सहकार्याबद्दल, प्रेमाबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवू मला नक्की कमेंट करा. म्हणजे तुम्हाला डेली व्लॉग्स बघायला आवडतात हे म्हणजे लक्षात येतं, पण तरीही त्यातल्या त्यात अजून काही आयडिया असतील तर सांगा. तर पप्पांविषयी डिटेल व्हिडिओ बनवायचा आहे, त्यासाठी अगदी निवांत वेळ भेटतच नाही आहे. तर खिडकीमध्ये छान जे असं छोटंसं प्लांट ठेवलं आहे ना, किती सुंदर दिसते ते बघा. त्यामुळे असं किचन किती छान प्रसन्न वाटतंय. त्यामुळे आज ओटावर पसारा नाही आहे. तर मस्त चमचमीत पावभाजी तरी तयार झालेली आहे. तर आज संडे आहे, संडे स्पेशल पावभाजी करून नाश्त्याने म्हणजे नाश्त्याची सुरुवात झालेली आहे. तर इतक्या महिन्यानंतर शशी आलेत म्हटल्यानंतर काहीतरी बघूया मस्त चमचमीत बत बेत तर नेहमीच असतो आमच्याकडे, पण आज बघूयात. तर कोकण कोल्हापूर जोडी मिळून काय आज जेवणाचा बेत आहे ते पण बघायला तुम्हाला भेटेल. तर प्रयत्न करेन रोजचे व्हिडिओ रोज अपलोड करण्याचा. तर बघा बघता बघता झटकीपट खूप साऱ्या गप्पा गोष्टी, एकमेकांशी बोलणं, विचार विनिमय या सगळ्या गोष्टी करत देवदयेने म्हणजे सगळ्या गोष्टी होत आहेत छान. तर पाव इतके फ्रेश होते, मस्त सॉफ्ट होते पाव. तर स्टार बाजारमध्ये आदल्या दिवशी भाजी वगैरे आणण्यासाठी गेलेलो, तिथून घेऊन आलेले हे. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हे बोलणं मी पटकन म्यूट केलं, माझ्या लक्षात आलं नाही, शशी काहीतरी बोलत होते. तर त्यांचा अट्टहास बघा, ते असे अगदी प्रोफेशनली बटर असं एकदम रोल करून काढतात ना, तसं काढण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांनी ते काढून दाखवलं देखील. तर आयुष्यात कधी कोणाचं काय होईल काही सांगता येत नाही, पण जे आयुष्य आहे ना ते आनंदाने जगायचं. अनेक लोकं जगण्यासाठी धडपडतायत, तडपडतायत, तर आपल्याला जे मिळालं आहे आयुष्य ते आनंदाने जगायचं. परिस्थिती आजची उद्या बदलते, ती बदलण्याची शक्ती असायला पाहिजे. सुखदुःख कसेही असू देत, सामोरे जायला शिकलं पाहिजे. तर बघा बटर असं छान असं रोल करून काढलेलं आहे त्यांनी.
तर तुमचं सहकार्य, प्रेम, प्रीती नेहमी असू द्यात. वेळात वेळ काढून बघ व्हिडिओज बघतात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. मी देखील वेळात वेळ काढून माझ्या म्हणजे परीने होईल तितके व्हिडिओ शेअर करण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेन. तर भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तर पावभाजीचा रंग काय सुंदर दिसतोय ते बघा. तर पप्पांचा नाश्ता आधी झाला झाला पहिलं पप्पांना नाश्ता. तर पप्पांना इतकं आवडला आणि पप्पांचा नाश्ता झालेला आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर सगळेजण असं छान एकत्र मिळून नाश्ता करत होतो. आशू अजून उठायलाच बघत नव्हता, तेच त्याच्या मागे लागलेली मम्मी उठ बाबा म्हणून. तर आशूचं हे नेहमीचंच आहे, असं नेहमी वाटतं की आता चला जरा आशू मोठा होतोय, आत्ता तरी त्याच्यामध्ये बदल होईल, पण असो त्याच्यामध्ये होईल तेव्हा होईल बदल. आम्ही नाश्ता करून घेतो, या तुम्हीही नाश्ता करायला. मस्त अशी चमचमीत पावभाजी. तर आज मस्त चमचमीत पावभाजी केलेली आहे, संडे स्पेशल पावभाजीचा नाश्ता. तर पप्पांचा ऑलरेडी नाश्ता झालेला आहे.
आहे ना तिकट व्यवस्थित.
Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.